बँकेच्या कर्मचार्‍याशी संगनमत करून व्यापाऱ्यानं सामायिक मालमत्तेवर 9,99,90,000 रुपये कर्ज काढून फसवणूक केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणी इचलकरंजीत पतीपत्नींविरोधात गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी शीतल केटकाळे याला पोलिसांनी अटक केली असून न्यायालयानं त्याला मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.
इचलकरंजीतील अजितकुमार केटकाळे हे व्यापारी आहेत. त्यांचा भाऊ शीतल केटकाळे याची हातकणंगलेच्या लक्ष्मी औद्योगिक वसाहतीत सन्मती प्रिसिजन इंजिनिअरिंग ही फर्म आहे. या फर्मवर शीतल यांनी ICICI finance बँकेतून एकूण 9,99,90,000 रुपये कर्ज काढलं होतं. ते कर्ज मंजुरीसाठी अजित कुमार, त्यांचे वडील आणि भाऊ शीतल अशा तिघांच्या सामायिक मालकीचा प्लॉट सुरक्षा म्हणून ठेवलाय. मात्र त्या प्लॉटवर इचलकरंजी अर्बन बँकेचा बोजा असताना शीतल यांनी बनावट ना हरकत दाखला तयार करून त्या बँकेचा बनावट शिक्का, व्यवस्थापकाची बनावट स्वाक्षरी करून बनावट बक्षीसपत्र तयार केलं. ICICI बँकेच्या कर्मचाऱ्यांसह इतरांशी संगनमत करून बनावट सर्च रिपोर्टही तयार करून घेतला. बांधकाम परवाना स्वतःच्या नावे असल्याचं दाखवण्यासाठी बनावट बांधकाम परवानाही तयार करून घेतला. एकूणच बँकेच्या कर्मचाऱ्यांशी संगनमत करून शीतल केटकाळे यानं सामायिक मिळकतीवर 9,99,90,000 रुपये कर्ज काढून सामायिक घर आणि प्लॉट लुबाडण्याचा प्रयत्न केला. या प्रकरणी अजित कुमार यांनी जिल्हा पोलीस प्रमुखांकडे तक्रार केली होती. त्यानुसार शीतल आणि त्यांची पत्नी अशा दोघांवर गुन्हा दाखल झालाय. त्यापैकी शीतल याला अटक करून पोलिसांनी न्यायालयात हजर केला असता मंगळवारपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे.